नमस्कार मित्रांनो, मी विनीत वळवी तुमच्या सर्वांचं स्वागत करतो Pandav Vlogsच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता आम्ही चाललेले आहेत लग्न लावायला काकाचं, आणि आम्ही सर्व निघालेत घरातनं तयारी वगैरे करून. दुपारचा सर्व कार्यक्रम उरकून आम्ही निघाले तयारी करून. तिकडे सर्वजण तयारी करून आहेत. तर गायज आम्ही नवऱ्याची वराडी सर्व निघालेले आहेत नवरीकडे जाण्यासाठी, आणि हे बघू शकता सर्व इथे बसलेले आहेत. दाखव पुढचा पण. तर गायज तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी ही सर्व वराडी बसलेली आहेत. आम्हाला जागा मिळाली नाही म्हणून आम्ही सर्वात मागे जाऊन बसलेले. ए सर्वांनी हाय करा रे. तर आम्ही सर्वजण निघालेले आहेत आज नवरीकडे पोहोचण्यासाठी. थोड्याच वेळात नवरीकडे पोहोचू आता. तर गायज आम्ही आता इथे पोहोचलेले आहेत नवरीकडे, आणि आता आम्ही उतरले सर्वजण. हाय करत राहा सर्वांनी. आज तंगड्या.
हाय.
हो पाटलाय काय तिथं असा एनर्जेटिक. गाईज आम्ही इकडे जरा गरमी करते म्हणून इथे लागले प्यायला फी जिरा सोडा, आणि हे इकडे लागले प्यायला फीज. आणि इथे भाऊजी पण आहेत आमच्यासोबत, ते पण जिरा सोडा पित आहेत. तर गाईज आम्ही आता फोटो वगैरे काढले थोडेफार, आणि आता आम्ही जात आहेत मंडपामध्ये, मांडवामध्ये. मांडवामध्ये सर्वजण ऑलरेडी इथे लागलेले आहेत, रेडी आहेत, बघू शकता तुम्ही. तर आतमध्ये ऑलरेडी अक्षदा वाटलेली आहे आणि आता मंगलाष्टक चालू होतील थोड्याच वेळात.
सदा मंगलम शुभलग्न सावधान त्रिपुर विजय काले शंकरेना तदात्र निजकृत परिचित देवर लग्न सावधान शुभलग्न सावधान शुभलग्न.
तर आता आम्ही आलेले आहेत जेवायला. आता लगेच जेवतो आणि मग जेवून लगेच जातो नाचायला. तुम्ही व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर गायज आम्ही इथे लागले जेवण्यासाठी, बघू शकता आम्ही सर्व इथे बसलेले आहेत, इथे जेवायला बसलेले आहेत. हे बघा इथे आम्ही सॉरी बसलेले आहेत, आम्ही जे- उभ्याने जेवतोय. इथे पाठी आमची मंडळी बसलेली आहे.
तर गायज आम्ही आता इकडचा सर्व कार्यक्रम उरकलेला आहे. आता आम्ही निघू घरी जायला. सर्व नवरा नवरी पण येतील आणि आम्ही निघू आता घरी. इथे आईस्क्रीम खातोय, आता निघतो आम्ही घरी जायला. तर गायज आता बस आलेली आहे, आम्ही आता बसमध्ये घुसतो पटकन आणि चाललो घरी.
घुसतो, चाललो घरी.
तर गायज आता आम्ही गावामध्ये आलेले आहेत, नवरा नवरी सुद्धा गावामध्ये आलेले आहेत. आणि आता आमच्याकडे नावळ काढण्याची पद्धत असते, त्याच्यामध्ये नवरा नवरीला उतर गावात उतरवून मग न-, त्या नवऱ्याच्या गा-, घरापर्यंत नाचत जातात. तर आता आम्ही चाललेलो आहेत नावळ. बघा तुम्हाला नावळ सुद्धा दाखवतो, बघा आता पुढे. तर गाईज नावळ मागे आलेली आहे, इथे मागे तुम्ही बघू शकता नावळ माझ्या मागे आहे आणि आता तुम्हाला दाखवतो. यश मागे राहा. तर गाईज नावळ मांडवामध्ये नाचत गाजत पूर्णपणे आलेली आहे आणि आता आम्ही जातो, जेवतो आणि मग त्यानंतर भेटतो पूर्ण थकलेल्या अवस्थेत. तर गाईज आता आम्ही जेवून बिवून लगभग दोन वाजले आणि अशा प्रकारे आमचे हे लग्न बिग्न सगळं संपलेलं आहे. आता आम्ही झोपू. Good bye guys.